नमस्कार, मी डॉक्टर समीर काळे एकदा पुन्हा आपलं ओमनी होलिस्टिक सेंटर आणि रेकी वर्ल्ड पीस चॅनलवरनं खूप खूप स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला आज सांगत आहे ओमनी शिवाच्या पद्धतीच्या बद्दल. ओमनी शिवा म्हणजे एक प्रकारची रुद्राक्ष हिलिंगची पद्धती आहे. तुम्ही कधी विचार केला होता का की रुद्राक्षनी कशा प्रकारची हिलिंग होऊ शकते? तर याच्याबद्दल मी तुम्हाला रुद्राक्षबद्दल आणि रुद्राक्षनी कशा प्रकारची हिलिंग होऊ शकेल हेच विस्तृत जानकारी ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगत आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता मी हा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करायच्या पूर्वी एक तर तुम्हाला आधी माहिती असलं पाहिजे की रुद्राक्ष म्हणजे एक खूप छान टूल आहे आणि शिवशी जुळलेला आहे, म्हणून या प्रोग्रामचं नाव मी ओमनी शिव किंवा ओमनी शिवा ठेवलेलं आहे. ओमनी शिवा हा जो प्रोग्राम असतो ह्याच्यामध्ये एनर्जी बेस्ड आहे. जसे दुसऱ्या प्रकारच्या रेकीच्या पद्धती असतात त्या पद्धत्यांमध्ये जर तुम्ही रुद्राक्षनी चार्ज करायला जाल, रुद्राक्षनी हिलिंग करायला जाल तर फार फारसे काही ऑप्शन नसतात. परंतु ओमनी शिवा ही एक ओमनीची एक विशिष्ट पद्धती आहे आणि ज्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची ऊर्जा संचारित होते. याच्यामध्ये यांग ऊर्जा म्हणजे पृथ्वीची ऊर्जा आणि पृथ्वीची ऊर्जा म्हणजे यिन ऊर्जा आणि यांग ऊर्जा म्हणजे कॉस्मिक ऊर्जा एकत्र येऊन त्याला संचारित करते. आणि म्हणून हा प्रोग्राम जो असतो हा खूपच शक्तिशाली प्रोग्राम मानला गेला आहे. खूपच जास्त पॉवरफुल प्रोग्राम हा होऊन जातो. यिन ऊर्जाच्या गो गोष्टी केल्या तर पृथ्वीची ऊर्जा आहे आणि ही पृथ्वीची ऊर्जा आपल्या तळपायापासून वरती येते. यांग ऊर्जा म्हटली तर यांग ऊर्जा ही कॉस्मिक एनर्जी आहे, ही ब्रह्मांडाची ऊर्जा आहे आणि ही आपली टॉप ऑफ the head किंवा क्राऊन चक्र म्हणजे इथून येते, ज्याला आपण क्राऊन चक्र किंवा स्व एक प्रकारचं हा चक्र आहे सहस्त्रार चक्र ज्याला आपण म्हणतो. तर सहस्त्रार चक्रापासनं ऊर्जा खाली येते आणि ती प्रत्येक चक्रावरनं जात जात पूर्ण शेवटपर्यंत पायाच्या तळव्यापर्यंत जाते आणि मग बाहेर निघून जाते. रुद्राक्षची जी हिलिंग आहे ती शारीरिक आणि मानसिक रूपाने काही पण इजा असतील, काही प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी खूपच छान आहे. सायकोलॉजिकल इश्यूजसाठीच पण आणि स्पिरिच्युअल डिसऑर्डर्ससाठी पण ही खूप छान पद्धती आहे. ह्याला शिकणं फार सोपं आहे. या जेव्हा तुम्ही ह्या प्रोग्रामला शिकायला येता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक सिम्बल आणि एक मंत्र मिळतो. सिम्बल म्हणजे काइंड ऑफ डायग्राम आणि हा सिम्बल आपल्याला डोळे मिटून आपल्या थर्ड आयवरती म्हणजे इथे बनवायचा असतो. सिम्बल नेहमी एकदा बनवला जातो आणि त्या सिम्बलशी जुळलेला जो मंत्र आहे त्याला मनामध्ये फक्त तीनदा म्हणायचं असतं.
अशा प्रकारे ही जी ऊर्जा असते ही रुद्राक्षसाठी खूपच छान मानली गेलेली आहे. आणि रुद्राक्षची जी अट्युनमेंट होतात, रुद्राक्षसाठी जे काही शक्तिपात होतात त्याच्याने तुम्हाला आपल्यासाठी आणि दुसऱ्यांसाठी तर काम करता येतंच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रुद्राक्ष जो नॅचरल रुद्राक्ष आहे, नैसर्गिक रुद्राक्ष आहे, त्याला तुम्हाला चार्ज पण करून लोकांना पण देता येतं. तुम्हाला रुद्राक्ष घालता पण येतात. रुद्राक्षचं पाणी बनवून तुम्हाला ते पिता पण येतं. डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी खूप चांगलं असतं. डोळे तुम्ही धुवू शकता, डोळ्यांच्या कांतीसाठी पण खूप छान असतं. असंच तुम्ही रुद्राक्षला तेलामध्ये टाकून तेल पण तयार करू शकता. तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला या प्रोग्राममध्ये ओमनी शिवामध्ये शिकायला मिळतात. ओमनी शिवाचा जो प्रोग्राम असतो त्यासाठी माझं भोपाळ सेंटर किंवा माझं पुण्याच्या जागी तुम्ही येऊ शकता. प्रत्येक जागी मी अवेलेबल असतो. फक्त एवढं मात्र आहे की त्याच्या तारखा आधीपासून निश्चित असतात, म्हणून तुम्हाला जेव्हा पण यायचं असेल निश्चित रूपाने मला ईमेल किंवा व्हॉट्सॲप अवश्य करा. माझे फारसे टूर असतात इंडियामध्ये पण, इंडियाच्या बाहेर पण. सध्या मी यू केमध्ये, युनायटेड किंगडममध्ये आहे, जिथे वेल्समध्ये मी आपले प्रोग्राम करत आहे. आणि म्हणून भारतामध्ये मी जेव्हा असतो तेव्हा वेगळ्या वेगळ्या जागी माझे कार्यक्रम होतात. मी बेंगलोरला पण जातो, मी हैदराबादला जातो, नागपूरला जातो, भोपाळ आणि पुण्यालाही माझे कार्यक्रम होतात. अशा प्रकारे तुम्हाला माझ्या एक कॉन्टॅक्टमध्ये राहणं आवश्यक आहे. जेव्हा पण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला हे शिकायचं आहे. तुम्ही जर कुठल्या कारणामुळे माझ्या सेंटरपर्यंत नाही येऊ शकत आहे तर काही तुम्हाला काळजीचं कारण नाही आहे. तुम्हाला हे सगळे प्रोग्राम डिस्टन्सवरती पण करता येतात. डिस्टन्स अटेनमेंटसाठी तुम्हाला आपला एक रिसेंट फोटो, पूर्ण नाव, कंप्लीट डेट ऑफ बर्थ आणि ह्याची जी फी आहे ती जीपे किंवा फोनपेच्या माध्यमाने जमा करता येते. जर तुम्ही भारताच्या बाहेर आहे तर तुम्हाला बँक ट्रान्सफरच्या माध्यमाने पण ही फी मला जमा करता येईल. रुद्राक्ष प्रोग्राम शिकून तुम्हाला पुष्कळशा चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात की तुम्ही कशा प्रकारे या रुद्राक्षमध्ये एनर्जी घेऊन त्या रुद्राक्षनी मीडिया बनतो हा रुद्राक्ष आणि रुद्राक्षनी मग तुम्ही आपलं आणि दुसऱ्याचं हिलिंग करू शकता. याच्यामध्ये पण काही स्पेसिफिक पोझिशन आहे, अगदी ठराविक पोझिशन आहे, त्यांच्यावरती पण तुम्हाला रुद्राक्ष ठेवून हिलिंग घ्यायची असते. रुद्राक्षच्या हिलिंगनी तुमचे चक्र पण प्युरिफाय होतात, तुमची एनर्जी प्युरिफाय होते आणि समजा कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटी जर शरीरामध्ये असली तर ती पण दूर होते. रुद्राक्षचा प्रोग्राम कोणालाही शिकता येतो, वयाचं काही बंधन नाही आहे, कोणाला पण करता येईल. एक सिम्बल आणि एक मंत्र असल्यामुळे शिकायला खूप सोपं आहे. ओमनीच्या पंधरा पद्धतींपैकी एक ओमनी शिवा ही एक पद्धती आहे.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील, त्यासाठी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओनंतर तुम्हाला एक ईमेल आणि एक व्हॉट्सॲप नंबर मिळेल. ह्याच्या माध्यमाने तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, बुकिंग अपॉइंटमेंटचं बुकिंग करू शकता. तुम्हाला यायचं असलं तर ते पण तुम्हाला करता येणार आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्यासाठी एकदा पुन्हा मी तुमचा आभारी आहे. तुमचा मी मनापासून खूप खूप धन्यवाद करतो.